या अगोदर जो मी rava cake बनवला होता ना, तो rava cake खाल्ल्यानंतर असं वाटलं की पुन्हा एकदा rava cake बनवूया, पण यावेळेस व्हॅनिला एसेन्सचा बनवूया. आणि हा rava cake एवढा भारी होतो, म्हणजे जो बाहेरून आपण केक आणतो ना त्यापेक्षा देखील कितीतरी अधिक पटीने हा चांगला होतो आणि आपण घरी बनवलेला असल्यामुळे एकदम हायजेनिक आहे आणि अगदी सोपं आहे बनवायला. मेजरमेंट एवढं सोपं आहे ना की कोणीही याला घरी अगदी सहजरित्या बनवू शकतं. तर आज आपण याच रवा केकची रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपीला शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज आवडत असल्यास व्हिडिओजला देखील लाईक करत जा. तर मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी एक कोणतीही वाटी घ्यायची आहे घरामधली आणि त्याने सगळे मेजरमेंट्स करायचे आहेत, कारण बेकिंग ही अशी गोष्ट आहे त्यामध्ये सगळे मेजरमेंट्सच उपयोगाचे येतात. विदाऊट मेजरमेंट्स आपण कोणताही इन्ग्रेडियंट टाकला तर फसण्याची शक्यता असते. म्हणून या ठिकाणी मी ही वाटी घेतलेली आहे. तुम्ही देखील कोणतीही घरातली एक वाटीचं मेजरमेंट घ्या. त्या वाटीने मी 2 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि थोडासा एक चमचावरती अजून साखर घेतलेली आहे. पाऊण वाटी या ठिकाणी मी दही घेतलेलं आहे. आता जर दही नसेल तर तुम्ही या ठिकाणी लिंबाच्या रसाचा देखील उपयोग करू शकता. 2 चमचे लिंबाचा रस घाला. त्यानंतर पाऊण वाटी मी इथे दूध घेतलेलं आहे. तर हे दूध ना मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, थंड दूध नाही वापरायचं, थोडंसं कोमट वापरायचं. आणि इथे पाऊण वाटी तूप किंवा तेल कोणतंही घ्या. आता माझ्याकडचं तूप संपलं होतं त्यामुळे 2 चमचे ते तूप होतं आणि वरती मी तेल घेतलं होतं. तर पाऊण वाटी तेल देखील टाकायचं आहे. आणि हे सगळं मी अगोदरच मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकलं होतं, म्हणजे जास्त भांडी देखील खराब होत नाहीत. आणि मस्तपैकी एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जेव्हा तुम्ही सगळं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकता तेव्हा मिक्सर लावताना थोडं काळजीपूर्वक मिक्सर लावायचं, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना खूप सारे जिन्नस असतात, त्यामुळे थोडंसं काळजीपूर्वक लावायचं मिक्सर. आणि व्यवस्थित पल्स मोडवरती अगोदर फिरवून घ्यायचं आणि नंतर मग मिक्सर एकदाच फिरवून छानपैकी अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि हे जे बॅटर आहे हे बॅटर मी टाकलेलं आहे एका टोपामध्ये, 2 मिनिटांसाठी मस्त विस्क केलेलं आहे एका साईडलाच आणि रेस्ट करायला ठेवून दिलेलं आहे. आणि तेवढ्या वेळामध्ये या ठिकाणी मी थोडेफार ड्रायफ्रूट्स कापून घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, पण टाकल्यानंतर टेस्ट अजून चांगली येते. ड्रायफ्रूट्स कापून झाल्यानंतर या ठिकाणी नेहमीप्रमाणेच मी आपले जे कुकरचे डबे असतात त्या कुकरच्या डब्यांमध्ये हा केक बनवणार आहे. तर या ठिकाणी मी कुकरच्या डब्याला अगोदर तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे आणि माझ्याकडे हा रॅपिंग पेपर आहे, बटर पेपर नाही आहे, हा रॅपिंग पेपर आहे. तर रॅपिंग पेपर एक कुकरच्या साईजचाच, कुकरच्या डब्याच्या साईजचाच कापून घेतलेला आहे, तो टाकला आहे आणि त्यावर देखील थोडंसं तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. आता ते आपण साईडला ठेवूया आणि या ठिकाणी कुकर चढवलेला आहे मी गॅसवरती प्रीहीट करण्यासाठी आणि त्या साईडला छोटीशी कढई चढवलेली आहे प्रीहीट करण्यासाठी.
आता दोन्हीही प्रीहीट करायला ठेवून देऊया स्लो टू मीडियम फ्लेमवरती. आणि एक 20 ते 25 मिनटं झालेली आहेत. आपलं बॅटर जे आहे व्यवस्थित फुललेलं आहे. आता यामध्ये आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकायची आहे. तर या ठिकाणी माझ्याकडे हा बेकिंग पावडर आहे. तर ही बेकिंग पावडर कोणताही बेकिंग पदार्थ बेक करण्यासाठी या पावडरीचा उपयोग होतो, म्हणून बेकिंग पावडर टाकायची आहे 1 चमचा आणि अर्ध्या चमचापेक्षा थोडंसं जास्त टाकायचं आहे बेकिंग सोडा, जो आपण भज्यांमध्ये वगैरे यूज करतो ना तो सोडा. आता याला ॲक्टिवेट करण्यासाठी मी या ठिकाणी 1 चमचाभर पाणी टाकलेलं आहे आणि अगदी हलक्या हाताने एका साईडलाच असं कट अँड फोल्ड करून व्यवस्थित बेकिंग सोडा बेकिंग पावडर बॅटरमध्ये मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे व्हॅनिला इसेन्स. तर हे मी ब्लिंकिटवरून मागवलं होतं आणि मला वाटतं 35 ते 40 रुपयांमध्ये ही बॉटल मला मिळालेली आहे. तर एक 5 ते 6 थेंब व्हॅनिला इसेन्सचे टाकलेले आहेत. जे आपण चॉपिंग केलेले ड्रायफ्रूट्स होते ते ड्रायफ्रूट्स देखील यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर सगळे ड्रायफ्रूट्स नाही टाकले मी, थोडेफार वरतून गार्निशिंगला देखील ठेवलेले आहेत. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर पुन्हा एक अर्धा मिनिटासाठी फक्त मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर हा जो केक आहे ना तुम्ही नक्की घरी ट्राय करा, तुमच्या लहान मुलांना तर भयंकर आवडेल. म्हणजे ज्यावेळेस पहिल्यांदा हा केक मी घरी बनवला होता ना त्यावेळेस मनोजला एवढा आवडला होता, एवढा आवडला होता, म्हणून म्हटलं की मला हा केक आता पुन्हा पुन्हा बनवावा लागणार आहे. चला आता आपले ड्रायफ्रूट्स जे आहेत व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता दोन्ही कुकरच्या भांड्यांमध्ये हे बॅटर जे आहे मी समप्रमाणामध्ये अर्ध अर्ध टाकून घेत आहे. तर या 2 वाट्यांमध्ये ना म्हणजे 2 वाटी रवामध्ये आपला छानपैकी 2 असे मस्त केक तयार होतात आणि सगळ्यांना घरामध्ये पुरतात देखील, ते कमी पडत नाहीत. तर या 2 वाट्यांचं प्रमाण घेऊन तुम्ही देखील तुमच्या घरामध्ये अशा प्रकारे 2 केक बनवू शकता. आता दोन्हीही डब्यांमध्ये मी बॅटर टाकलेलं आहे. यावरून थोडेसे ड्रायफ्रूट्स जे मी ठेवले होते ते गार्निशिंग करत आहे, म्हणजे यामुळे केक दिसायला देखील सुंदर दिसतो आणि हे ड्रायफ्रूट्स जेव्हा खाताना आपल्या दाताखाली येतात ते अजून छान लागतात, केक अजून जास्त रिच होतो आणि अजून जास्त टेस्टी लागतो. तर या ठिकाणी घरामध्ये बदाम होते, काजू होते आणि किशमिश होते, तेच मी चॉप करून टाकलेले आहेत. तुमच्याकडे तुमच्या कोणतेही ड्रायफ्रूट्स असतील, फक्त बदाम असतील किंवा काजू असतील किंवा मनुके असतील, त्याचा देखील तुम्ही उपयोग करू शकता आणि काहीच नसेल तरी काही हरकत नाही. हा केक जो आहे असा प्लेन देखील खायला तेवढाच टेस्टी लागतो. आता हे सगळं टाकल्यानंतर एक टॅप करून घ्यायचं आहे आपल्याला 2-3 वेळेस, म्हणजे व्यवस्थित बॅटर जे आहे त्या भांड्यामध्ये व्यवस्थित इव्हनली स्प्रेड देखील होईल आणि जी काही हवा राहिली असेल ती देखील निघून जाईल. आता एक 15 ते 20 मिनटं आपले हे दोन्ही कुकर आणि कढई जी आहे ती प्रीहीट झाली होती. यामध्ये आपण हे दोन्ही डबे ठेवून द्यायचे आहेत आणि झाकण ठेवून एक लो टू मीडियम फ्लेमवरती 35 ते 40 मिनिटांसाठी या दोन्ही केकना छान बेक करून घ्यायचं आहे. मध्ये अजिबात हे झाकणं उघडायची नाही आहेत. तुम्हाला जर असं वाटलं तर एक 30 ते 35 मिनिटांनी झाकण उघडून बघा. टूथपिक किंवा अशा प्रकारे मी चमचा वापरत आहे तो चमचा टाकून बघा. तर चमचा किंवा टूथपिक क्लिअर आली तर समजायचं की आपला केक जो आहे तो बेक झाला आहे आणि जर क्लिअर नाही आली तर अजून एक 10 ते 15 मिनिटांसाठी याला बेक करून घ्या. आता 40 मिनिटं झाली होती बरोबर, 40 ते 45 मिनिटं, आणि मध्ये मी एकदाही हे झाकणं उघडून बघितली नाहीत. 40 मिनिटांनंतर जेव्हा मी झाकण उघडून बघितलं तेव्हा आपला केक जो आहे खूप छानपैकी बेक झाला होता. आता याला आपण साईडला काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. केक पूर्णपणे थंड झाल्यावरच याला डिमोल्ड करायचा आहे. जर थोडे गरम असतील आणि डिमोल्ड केला ना तर केक तुटण्याची शक्यता आहे. तर या ठिकाणी यावरती एक सुती कपडा टाकायचा आहे केकवरती आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. एक अर्ध्या तासाने केक थंड झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेले आहेत. आता या दोन्ही केकचे बॅटर सेम आहेत, इन्ग्रेडियंट सेम आहेत, पण कलर वेगळे आहेत. कारण की मला असं वाटतं जेव्हा मी हा जो ब्राऊन केक आहे कुकरमध्ये लावते त्यावेळेस त्या ब्राऊन केकला चारही बाजूंनी म्हणजे 360 त्याला गरमी मिळते, त्यामुळे तो अशा प्रकारे कॅरमलाइज होतो. आणि जो मी कढाईमध्ये लावते ना केक तो फक्त वरतूनच त्याला झाकण असतं आणि खालून तो व्यवस्थित हीट होतो, त्यामुळे वरतून त्याचा सरफेस जो आहे तो अशा प्रकारे ऑफ व्हाईट किंवा क्रीमी कलरचा असतो असं मला वाटतं. पण हे दोन्ही ना टेस्टला भारी होतात. आणि मज्जा काय माहिती आहे, जेव्हा मी मनोजला हा केक खायला दिला ना तेव्हा त्याला असं वाटलं की हा जो ब्राऊन केक आहे तो मी चॉकलेटचा केक बनवलेला आहे आणि दुसरा तो rava cake आहे. म्हणजे या केकमध्ये मी थोडासा कोको पावडर म्हणा किंवा मग कॉफी पावडर म्हणा त्याचा यूज केलेला आहे, पण असं काहीच नाही आहे. हा ब्राऊन केक देखील पूर्णतः सेम बॅटरचाच आहे. व्यवस्थित दोघांनाही डिमोल्ड करून घ्यायचं आहे आणि छानपैकी असे त्याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. दिसतानाच किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी दिसत आहेत दोन्हीही केक. आणि वरती जे आपण गार्निशिंग केलं होतं ड्रायफ्रूटचं, ते गार्निशिंगमुळे हा केक जो आहे दिसायला अजूनच सुंदर आणि खायला तर त्यापेक्षाही भारी झाला होता. आता मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते आणि तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी आणि किती हलका झालेला आहे आपला केक. आणि रव्याचं जे टेक्स्चर आहे हलकं हलकं ते देखील दिसत आहे आणि कलर भारी आलेला आहे, सुरेख आलेला आहे. ड्रायफ्रूट्समुळे अजून जास्त हा केक रिच बनलेला आहे. तर तुम्ही देखील हा केक जो आहे नक्की घरी ट्राय करा. तुमच्या लहान मुलांना आवडेल, तुम्हाला आवडेल, तुमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडेल. आणि जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज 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 लाईक करा. आणि जर तुम्ही अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या अगोदर मी तिळगुळाची देखील रेसिपी टाकलेली आहे. बिना पाकाचे तिळगुळाचे लाडू एकदम सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारे, ती देखील रेसिपी नक्की चेकआउट करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.